आज पिंपळगावमध्ये आनंदाचा क्षण, दिवाळी दसरा अशा पद्धतीने हे श्रीराम प्रभू प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि श्रीराम जन्मभूमी अयोध्या धाम या ठिकाणी रामलल्लांचं आगमन या आनंद सोहळ्यात निश्चितपणाने ही उत्तर पुणे जिल्ह्यातील असणारी जगामध्ये सोहळे साजरे होत आहेत, परंतु महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यात उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये असणारं हे एक असं देवस्थान आहे की या ठिकाणी लाखोच्या संख्येने भाविक भक्त येतात, मनातल्या मनोकामना त्या ठिकाणी मांडतात आणि निश्चितपणाने नवसाला पावणारा हा राम आहे असं आपण म्हणतो. आणि म्हणून या ठिकाणी आजचा होणारा भूमिपूजनाचा कार्यक्रम आणि तालुक्यात अनेक कार्यक्रम आहेत. बाबू पाटीलचे फोन येत आहेत, राजू मेहरांचे फोन येत आहेत, तिथे सगळे बजरंग दलाचे सगळे लोक आलेत आणि इकडे जुन्नरला देखील कारसेवकांचे सत्कार करायचे, सन्मान करायचे आहेत. जे त्या काळामध्ये राम जन्मभूमी अयोध्यामध्ये ते रामाचं मंदिर उभं राहावं म्हणून जे कारसेवेत गेले त्यातली मीही एक आहे. पण त्या ठिकाणी ज्या वेळेला गेलो त्यावेळेला निश्चितपणाने तिथे असणारी मस्जिद आणि तिथून त्या ठिकाणी आपल्या असणाऱ्या रामाचं सर्व अवशेष आणि तिथे असणारं त्याचं रूप, त्या ठिकाणी असणारी वास्तविकता ही समाजासमोर आणून याच्या आधीच्या पिढ्यांनी म्हणजे 500 वर्ष पूर्व्यापासून या ठिकाणी प्रयत्न होते की त्या 500 वर्षात किती आपले पूर्वज ज्यांनी ही संकल्पना, ही भावना होणारं या ठिकाणचं राम मंदिर अयोध्येतलं व्हावं यासाठी केलेले त्याग परित्याग त्यांचे लक्षात ठेवले पाहिजेत आणि ते आपल्याला पाहायला मिळतंय, आपण त्याचे मानकरी ठरतोय, याचा आनंद जगभरात साजरा होतोय. जी लेकरं इथून देशामधून परदेशात गेली आहे ते त्या ठिकाणी याच्याहून जास्त प्रयत्न करतायत की कशा पद्धतीने हाचा दिवस साठवावा, तो दिवस कसा आपण जागवावा आणि श्रीरामाचं या ठिकाणी जागर व्हावा. मग त्यामध्ये सगळ्या देशांमध्ये अमेरिका सुद्धा मागे राहिली नाही, अनेक देशांनी यामध्ये पार्टिसिपेट केला, भाग घेतला आणि रामाच्या जन्माचं, रामाच्या आगमनाचं, जन्माचं नव्हे आगमनाचं त्या ठिकाणी अयोध्येमध्ये ते होत आहे, त्यांच्या असणाऱ्या जिल्ह्यामध्ये, त्या असणाऱ्या राज्यामध्ये होत आहे, त्यांच्या गावामध्ये होत आहे, याचा आनंद संपूर्ण जगाला आहे. आणि म्हणून कार्यक्रम अनेक आहेत आणि आजच्या दिवशीच तुम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. हा कार्यक्रम म्हणजे पार्ट 1 काम पूर्ण झालेलं आहे.
गावाने इतके कष्ट घेतले की गावचा एकही व्यक्ती असा नसेल, कुठलाही उंबरा असा राहिला नसेल की ज्यांनी याच्यामध्ये योगदान दिलं नसेल. परंतु त्या अगदी आमच्या महिला भगिनी सुद्धा असतील की माहेरवासनी सुद्धा असतील, सगळ्यांनी मनापासून दान केलं. आणि म्हणूनच आज या तालुक्याचे आमदार अतुलजी बेनके असतील, मी असेल, या ठिकाणी गुलाब शेठ असतील, अरुण शेठ असतील, सर्व मान्यवर, तालुक्याचे अध्यक्ष संतोष नाना, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले गांधळेजी आणि यामध्ये नियोजन समितीचे अध्यक्ष म्हणून आज नियोजन समितीचे सदस्य म्हणून त्यांना आजही दरेकरांना विकास जिल्हा पण ओळखलं जातं, ते देखील या ठिकाणी, कारण ते खूप जोरात तयारीत आहेत. त्यांचं फक्त विचार पक्षाने करावा असं त्यांना वाटतं आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांचा अट्टहास ते सगळे माझ्या समोर बसलेले आहेत, हे सगळे मानकरी आहेत ज्यांनी मुंबईमध्ये जाऊन, वराडी साहेबांचं तर कामच असं आहे की सतत सगळ्यांना बरोबर घेऊन कसं जायचं. मग वाणी साहेबांना फोन आला की वाणी साहेबांनी म्हणायचं उद्या मीटिंग ठेवलेली आहे मुंबईला. म्हणजे मुंबईकरांचं योगदान, मुंबई म्हणजे नुसती मुंबई नाही, नवी मुंबई, पुणे, सगळे जेवढे म्हणून बाहेर लोक आहेत त्या सगळ्यांनी या गावाच्या काम जेव्हा सुरू केलं तेव्हा प्रशासनाचा, शासनाचा एक रुपया नसताना काम सुरू करणारे हे पहिलं गाव आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे आणि तो असायलाच पाहिजे. कारण जेव्हा गाव स्वतःहून पुढे येतं आणि गाव एखाद्या गोष्टीला विचार करत नाही कोण देईल आणि आम्ही त्याच्यासाठी बसलोय, आम्हाला करायचंच आहे, ही भूमिका ठाम होती. आणि म्हणून या ठिकाणी त्या कामाची सुरुवात झाली. आणि त्या मंचावर, या मंचावरच आम्ही ठरवलं की नाही, इथे आपल्याला 50 लक्ष रुपये तरी कमीत कमी दिले पाहिजे. त्यावेळी मी तशी घोषणा केली होती. त्यावेळेला या तालुक्याचे आमदार अतुलजी म्हणाले होते की ताईने जर 50 दिले तर मी 1 कोटी देईन. बरोबर, अशी स्पर्धा. मी म्हटलं विकासाची स्पर्धा लागलीच पाहिजे, विकासाची स्पर्धा लागलीच पाहिजे. वल्लभशेठ बेनकेंनी कधी माझं काम स्वतःचं म्हटलं नाही, कारण ते देखील इतके राजकारणामध्ये निर्भीड होते, त्यांनी तितकं आणलं तर आपण इतकं आणलं पाहिजे असा होरा असायचा. त्यामुळे कधीच आमच्यामध्ये छेद गेला नाही. आणि म्हणूनच आज सुद्धा मी सांगू इच्छिते की या ठिकाणी हे जे काम आलेलं आहे ते पर्यटन विभागामधून आल्यामुळे आपल्याला 50 लाख आणखीन वाढीव मिळालं. परंतु या कामामध्ये गिरीश महाजनांना तब्बल मला वाटत नाही की या राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या आज पण 33 वर्षाच्या राजकारणामध्ये मी कधी इतका वेळ घालवला असेल, पण ज्या दिवशी तुम्हाला शब्द दिला त्या दिवशी माझ्या मनावर एक ओझं होतं की मला हे पूर्णत्वाला नेलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी एक नाही अनेक ठिकाणी मी कपिल पाटलांच्या इथे झालेल्या मीटिंगमध्ये म्हटलं की भाऊ तुमचा शब्द अजून पुरा झाला नाही, आळ्यासाठी सुद्धा ते देणार आहेत, परंतु मला इथला शब्द अत्यंत महत्त्वाचा, कारण ज्याच्या जीवनात राम आहे त्याला सगळं काही प्राप्त होतं, ज्याला राम कळला नाही त्याच्या जगण्याला अर्थ नाही. त्यामुळे इथे आल्यानंतर आपण बोललो ते केलंच पाहिजे. ही भूमिका एक महिला म्हणून, एक ताई म्हणून माझी होती. त्यांच्या बंगल्यावर कधी न थांबणारी ताई 4 तास बसून राहिली. का तर त्यांची माझी भेट व्हावी. सह्याद्रीची बैठक संपत नव्हती 6 महिन्यापूर्वी आणि त्यामध्ये मला इतकं टेन्शन होतं की वसंत वराडी या गावचा आहे, तुम्ही म्हणताय तो तुमच्यासाठी इथला एक कार्यकर्ता आहे, पण माझ्यासाठी तर प्रशासनामध्ये त्या ठिकाणी काम करणाऱ्या आपल्या गावचा माणूस म्हणून तुम्ही हक्काने त्यांना फोन करता, हक्काने कुठली गोष्ट सांगता. त्यावेळेला त्यांना जी अडचण असते की थेट ते बोलू शकत नाही, पण आमच्यासारख्यांना त्या ठिकाणी पक्षाचं आज नाही तर 96ला भाऊ जेव्हा पहिले आमदार झाले त्यावेळेला खडसे साहेबांच्या बंगल्यावर आम्ही भेटायचो, तेव्हापासूनची जी मैत्री आहे, जे संबंध आहे, कारण मी भाजपची असल्यामुळे आणि म्हणूनच हक्काने भांडण्याची भूमिका. तुम्ही जर फोटो पाहिले तर पाहाल तुम्ही कपिल पाटलाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी सांगितलं जंटलमॅन प्रॉमिस. आणि आता सुद्धा जेव्हा मी त्यांना म्हटलं की तुम्ही पैसे दिले परंतु ते 30 लाखाचाच पहिला टप्पा पडला आहे, ते म्हणले ताई पैशाला कमतरता होणार नाही. म्हटलं ते मला तुम्ही कागदावर द्या आणि त्यांनी त्या ठिकाणी कागदावर तुम्हाला त्यांच्या लेटरहेडवर लिहून दिलं आहे की सततच्या माझ्या पाठपुराव्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी ते 1 कोटी रुपये आपल्याला पर्यटन विभागाच्या मार्फत दिलेलं आहे. आणि इथेच थांबायचं नाहीये. वसंत वराडीने सांगितलं ताई हे पैशाचं आज साहेब पत्र देत आहे तुम्हाला, पण पुढे आपल्याला काय करता येईल, केंद्रातून काही आणता येईल का? मी म्हटलं काळजी करू नकोस, ते रामाचं मंदिर आहे, हे तुझ्या आणि माझ्याने नाही तर जनतेने हातात घेतलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी काहीच कमी पडणार नाही. आपण केंद्रातून सुद्धा निधी आणू, पण हे काम पूर्ण होणारच आहे, होणारच आहे. म्हणजे माझ्या माता भगिनी कष्टकरी प्रत्येकाने त्याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे आणि म्हणून अशा गावाचा सार्थ अभिमान मला आहे. या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये, भविष्य काळामध्ये निश्चितपणाने आपण सर्वजण हे जे हाती घेतलेलं काम आहे, आत्ताच सांगितलं निवेदकाने की 5 लाख जाईल, 6 लाख जाईल, 7 कोटी जातील, 5 कोटी जातील. वाणी साहेब पण सतत म्हणत असतात की कामाला गती द्यायची आहे, खूप मोठं काम आहे, परंतु त्यांना देखील विश्वास आहे का काम पूर्ण होणार. परंतु या मंचावर तुलाची काळजी करू नका, नाही म्हणजे पैसे आपण आणायला कमी पडणार नाही, म्हणजे गावाने जितकं द्यायचं तितकं मनापासून दिलंय, पण ह्याच्या पुढची जबाबदारी आपण सगळ्यांनी स्वीकारली पाहिजे. काय अरुण शेठ, स्वीकारली पाहिजे ना? हा, परंतु जर कोणी या पैशाच्या मागे चुकीचं काही वक्तव्य केलं किंवा चुकीचं काय असेल तर आमच्याशी थेट संबंध तुम्ही प्रस्थापित करा, आमच्याशी बोला. वाणी साहेब थेट जेव्हा सांगाल त्यावेळेला थेट मंत्र्यांच्या समोर बसवलं जाईल आणि चोखा म्हणजे सत्य आणि असत्य तुमच्या समोर येईल. ग्रामस्थांची कुठेही फसवणूक झाली नाही पाहिजे. हे भक्त आहेत आणि हे रामाचे भक्त आहेत, यांची जर फसवणूक झालेली मला कळली तर मी कदापि माफी करणार नाही, कारण हे सगळं रामाचं आहे आणि हे रामामुळेच आपण आहोत, आपल्यामुळे राम नाहीये. कुठल्या भ्रमात आहात? आपण जगतोय ना, आपण जे काही करतोय ना, हे त्याची कृपा आहे. आणि म्हणून अशा रामासाठी ज्या वेळेला आपण काही करत असू निर्भीडपणाने, ज्या माझ्या माता भगिनींनी ज्यांनी ज्यांनी आपलं योगदान दिलं आणि ज्यांनी हे पहिला टप्पा पार पाडला, अहो पहिला पार पाडला तीच खरी डेअरिंग असते. पहिली उडी घ्यायची की नाही हे जेव्हा एकाला कोण उडी घेतो कोण उडी घेतो पाहणारे काठावरचे आमच्यासारखे समजा तुम्ही, परंतु तुम्ही निर्धार केला आणि तुम्ही उडी घेतली, त्या उडीसाठी तुम्हाला सलाम आहे आणि तुम्हाला नतमस्तक देखील होतो. पुढील कार्यक्रमाला जाण्याची घाई आहे, परंतु मोदी जैसा कोई नहीं, मोदी है तो सब मुमकिन है. अजित पवार सुद्धा हेच म्हणतायत आणि 25ला सुद्धा हेच म्हणतील निश्चितपणाने. आणि 25ला निर्णय तरी होईल का इकडे का तिकडे. परंतु मला आपल्याला महाराष्ट्र शासनाचा GR दाखवायचा आहे. या GR प्रमाणे त्यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रातली 72 73 मंदिरं, 12 म्हणजे विहीर, तुम्ही कल्पना पण नाही करू शकत. पुरातन खात्याचे अखत्यारीत असणारे, कुठेही दुर्लक्षित असणारे, जिथे कधीतरी रामाचा वास झाला, जिथे कधीतरी खऱ्या अर्थाने गरज आहे त्या समाजाची काही जतन करायची आहे, अशा वास्तू आहेत, त्या वास्तूंसाठी, त्या ठिकाणी असलेल्या मंदिरांसाठी त्यांनी सगळे या ठिकाणी मी तुम्हाला PDF file करते, पाठवते, प्रत्येकाने जरूर वाचा. आणि त्याच्यामध्ये ही 70 कामांमध्ये पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात कुकडेश्वर या ठिकाणी 2 कोटी 70 लाख रुपये, कारण कुकडेश्वराला त्या दिवशी आम्ही अभिषेक जेव्हा त्या ठिकाणी मोदीजींच्या सूचनेनुसार साफसफाईला गेलो, त्याच्यानंतर तिथल्या सरपंच आणि त्यांनी सांगितलं की हा कलश वर चढला पाहिजे. अनेक अडचणींवर मात करून त्या ठिकाणी आता पुरातन खात्याची परमिशन, आपण तो कळस नव्हताच असं ते म्हणायचे, आता कळस बसवण्याचं परमिशन त्यांना जुने फोटो देऊन आपण त्या ठिकाणी मिळवले, ते त्या ठिकाणी उभं राहील. परंतु आता ही भेट मोदीजींकडनं आलेली आहे. पुणे जिल्ह्यात अनेक, पुणे विभाग, जिल्हा नाही, पुणे विभागात अनेक मंदिर आणि अनेक ठिकाणं आहेत, त्याच्यामध्ये सांगलीकडे जरा झुकतं माप आहे. सगळ्या पश्चिम महाराष्ट्रातल्या ह्या सर्व 5 जिल्ह्यांचा समावेश आहे, ज्याला पुणे डिव्हिजन म्हटलं जातं. आणि निश्चितपणाने आपण याचा निश्चित अभ्यास करावा आणि भविष्यात आपल्याला, भविष्यात म्हणजे येत्या आता नवीन वर्षात आपण आहोत, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत असताना आपल्याला केंद्राकडनं किती जास्त घेता येईल, कारण जिथे राम आहे तिथे काही कमी नाही, पण आपण पाठपुराव्याला कमी पडायचं नाही. तुम्ही फक्त लढ म्हणा, शाबासकीची थाप द्या, आम्ही आमच्या जीवाची बाजी लावू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.